नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आता आलेला आहे आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रात पुन्हा एकदा येत आहे हे आता स्पष्ट झालं आहे. या सगळ्यांमध्ये जर सगळ्यात जास्त धक्कादायक निकाल जर कुठून आला असेल तर तो Sangamner मधून आला आहे, कारण Sangamner मधून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat हे पराभूत झालेले आहेत. गेले आठ टर्म ते Sangamner चं प्रतिनिधित्व करत होते. बाळासाहेब थोरातांना पाडणं अशक्य आहे अशाच प्रकारची काहीशी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आणि Sangamner विधानसभा मतदारसंघात देखील होती. परंतु अशाही परिस्थितीमध्ये amol khatal या Shivsena च्या उमेदवारानं, नवखा उमेदवार ज्यानं नगरपंचायत म्हणा किंवा ग्रामपंचायत म्हणा कुठलीही निवडणूक लढलेली नाही आहे, अशा नवख्या उमेदवारानं अतिशय महत्त्वाच्या आणि बलाढ्य अशा नेत्याचा पराभव केलेला आपण Sangamner मध्ये बघितलेला आहे. Balasaheb Thorat जर आपण बोलायचं झालं तर त्यांच्याकडे तिकडली नगर परिषद आहे, जिल्हा परिषदेवरती सुद्धा त्यांचं वर्चस्व राहिलेलं आहे, पंचायत समिती त्यांच्या ताब्यात आहेत. त्याचबरोबर साखर कारखाना, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी साखर कारखाना जो आहे Sangamner चा, तो देखील त्यांच्याच ताब्यात आहे. वेगवेगळ्या सहकारी संस्था, त्याचबरोबर शिक्षण संस्था या देखील त्यांच्याच ताब्यात आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये Sangamner आत बाळासाहेब थोरातांना हरवणं जवळपास अशक्यच होतं. तरीही अशा परिस्थितीमध्ये विखे पुत्र आणि पितांनी ज्या पद्धतीनं हा संपूर्ण जो काही निवडणुकीचा संग्राम होता त्याच्यामध्ये रंगत आणली. Sujay Vikhe, डॉक्टर Sujay Vikhe हे Sangamner आतनं निवडणूक लढतील अशी काहीशी शंका होती, असं काहीसं बोललं जात होतं, परंतु वेळेवरती त्यांना तिकीट मिळालं नाही, जागा Shivsena ला गेली आणि सुजय विखेंनी त्यांच्याच विश्वासातला असलेला एक कार्यकर्ता amol khatal याला Shivsena त पाठवलं, त्याला उमेदवारी मिळवून दिली आणि संपूर्णपणे त्यांनी amol khatal यांचा प्रचार केलेला आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली की Sangamner मध्ये हिंसाचार झाला. डॉक्टर Sujay Vikhe यांच्याच धांदरफळ इथल्या सभेमध्ये हिंसाचार झाला आणि त्याच्यानंतर Sangamner आत जे काही वातावरण निर्माण झालं त्याच्यामध्ये संगमनेरकरांना असली काही जाळपोळ, असला काही वादविवाद पटलेला नाही असं दिसतंय. कारण दबक्या आवाजात चर्चा अशी होती की बाळासाहेब थोरातांना हरवणं तर अशक्यच आहे, परंतु इथली अल्पसंख्याक, इथली दलित समाज जो आहे तो त्यांच्याच पाठीशी उभा राहील असं काहीशी चर्चा होती. परंतु जेव्हा निवडणुकीचे जेव्हा निकाल आला त्यावेळेस असं जाणवलंय की यावेळेस अल्पसंख्याक समुदाय आणि वंचित समुदायानं देखील महाविकास आघाडीला म्हणजेच बाळासाहेब थोरातांना मतदान म्हणावं तितकं शंभर टक्के केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आता राजकीय गणितं बदललेली आहेत आणि Shivsena चा नवीन आमदार Eknath शिंदेंचा नवीन शिलेदार जो जायंट किलर ठरलेला आहे, त्यानं आता ही निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरातांना धूळ चारलेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे की लोकसभेच्या निवडणुका आता होतील चार वर्षानंतर, साडेचार वर्षानंतर लोकसभेचं इलेक्शन या ठिकाणी होईल. शिर्डी मतदारसंघ हा राखीव होऊ शकतो. मतदान आता सध्या तो एस सी प्रवर्गासाठी राखीव आहे, पण तो जेव्हा खुला होईल त्याच्यानंतर Balasaheb Thorat यांची पूर्णपणे अशी तयारी होती की त्यांच्या मुलीला Jayashree थोरातला लोकसभेसाठी तयार करायचं होतं. ते विधानसभा बघतील आणि मुलगी लोकसभा बघेल, अशा पद्धतीचं त्यांचं एकंदरीत गणित होतं असं बोललं जातं आहे. परंतु आता हे सगळं जे गणित आहे, हे सगळे जे ठाकतोळे होते ते आता मला असं वाटतं की हे बदलले जातील आणि लोकसभेची तयारी आता बाळासाहेब थोरातांना करावी लागेल. परंतु विखे पितापुत्र त्यांना हे सगळं करून देतात का? त्यांच्यासाठी म्हणावं तितकी ही निवडणूक लोकसभेची का म्हणा ती सोपी असेल की नाही हे बघणं महत्त्वाचं आहे. तेव्हा याबद्दल तुम्हाला आणखीन काही जर माहिती असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जरूर आम्हाला कळवा. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.